आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
श्री विश्वकालिका सद्भावना ज्योत नऊ ते अकरा सप्टेंबर दरम्यान कोल्हापूरमध्ये. विश्वकर्मा समाजाच्या आराध्य दैवत प्रभू श्री विश्वकर्मा यांची सतरा सप्टेंबर रोजी संपूर्ण भारतामध्ये विश्वकर्मा पूजन दिवस म्हणून जयंती साजरी केली जाते. कारागीर लोकांच्या समाजाची देवता म्हणून तसेच सृष्टी निर्माता म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. सतरा सप्टेंबर रोजी संपूर्ण भारतामध्ये विश्वकर्मा पूजन दिवस म्हणून साजरा केला जातो. याच अनुषंगाने श्री क्षेत्र शिरसंगी कालिका मंदिर ते वेरूळ संभाजीनगर या ठिकाणी विश्वकालिका सद्भावना ज्योतीचे आयोजन करण्यात येते. एक हजार किलोमीटरचा टप्पा पूर्ण करत ही ज्योत शिरसंगी होऊन वेरूळला सर्व कारागीर समाज बांधव यांना दर्शन देत वेरूळ ठिकाणी पोहोचते. सतरा सप्टेंबर दिवशी वेरूळ या ठिकाणी महाराष्ट्रातील सर्व समाज बांधव एकत्र जमतात. एकत्रितपणे विश्वकर्मा पूजन दिन साजरा करतात. या प्रक्रियेमध्ये विश्वकर्मांचे समाज संघटन महाराष्ट्र राज्य संघटना V V S S team संपूर्ण राज्यामध्ये सर्वांना सोबत घेऊन काम करते. आपल्या प्रभूसमोर सर्व समाज बांधवांना एकत्रित करणे, संघटित करणे या विविध उद्देशाने या ठिकाणी समाजाचा एकत्रित मेळावा घेतला जातो. यासाठी महाराष्ट्रातील सर्व विश्वकर्मा पांचाळ समाजाने या दिवशी एकत्र यावे असे आवाहन संस्थापक अध्यक्ष Nagojirao Panchal, V V S S Kolhapur जिल्हाध्यक्ष संतोष पांचाळ, विनोद सुतार, सुहास सुतार, नवनाथ सुतार यांनी केले आहे.
बोला.
नमस्कार, जय विश्वकर्मा.
हं. इकडे पाठीमागं सारखं पाठीमागे.
सतरा सप्टेंबर विश्वकर्मा पूजन दिन हे संपूर्ण भारत देशामध्ये साजरा केला जातो.
हं.
महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं नियोजन असून वेरूळ या ठिकाणी समाजाचा एक महामेळावा घेऊन त्या ठिकाणी ज्या ठिकाणी प्रभू विश्वकर्माचं प्रकट स्थान आहे त्या ठिकाणी आपण विश्वकर्मा पूजन दिनानिमित्त सर्व राज्यातील जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी एकत्र येण्यासाठी प्रयत्न करावा यावं असं मी आज या ठिकाणी नरसिंहवाडी क्षेत्र या ठिकाणी सगळ्यांना आवाहन करतो. तर या वेरूळ या ठिकाणी प्रभू विश्वकर्माचं प्रकट स्थान आहे आणि त्या ज्या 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 क्षेत्रामध्ये कारागीर बांधव आहेत त्या सगळ्यांनी या प्रभूला प्रार्थना, विनंती, दर्शन आणि त्याचं सगळ्यांनी मनोभावे प्रार्थना व आशीर्वाद घेण्यासाठी वेरूळ या ठिकाणी सगळ्यांनी यावं अशी सगळ्यांना मी या ठिकाणी विनंती करतो.